हे आहे मायोंग, आसाममध्ये गुवाहाटीच्या जवळ ब्रह्मपुत्रेच्या कुशीत असलेलं गाव. हे गाव black magic capital म्हणून ओळखलं जातं. काळी जादू करण्यात माहीर असलेलं गाव. कुणी म्हणतं त्या गावात गेलं तर कुणी तोंड उघडत नाही, पण घरोघर काळी जादू करणारी माणसं आहेत. बाहेरून कुणी आलेलं आवडलं तर त्या व्यक्तीला घोडा गाढव करून आपल्यासोबत कायमचं ठेवून घेतात. कुणी म्हणतं कुणावर करणी करायची, केलेली करणी तोडायची, तर त्या गावात एकाहून एक तांत्रिक आहेत. कुणी म्हणतं सत्ता हवी, पैसा हवा, ताकद हवी, तर तिकडे जा. त्या गावात मिळतो तोडगा, नशीबच पालटून जातं. खरंच असं आहे का मायोंग? ब्लॅक मॅजिकसाठी प्रसिद्ध असलेल्या या गूढ रहस्यमयी गावाचा शोध घेत आसामच्या जंगलात फिरताना काय सापडतं? जादूटोणे, काळी जादू, छाछू उतारे, टाचण्या टोचलेल्या काळ्या बाहुल्या की माणसं? हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच lokmat दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. lokmat दीपोत्सव दिवाळी आधी सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav dot lokmat dot com. व्हॉट्सॲप संपर्क nine double one two zero five zero five double zero.